आजपासून सुरू होते भोसेगावची यात्रा. आज गुरुवार दिनांक 15 रोजी गायकवाड साहेबांच्या यात्रेने आणि मलिदार्पण करण्याने या यात्रेची सुरुवात होत असून हा आहे गायकवाड साहेबांचा दर्गा आणि या दर्ग्याला केलेली ही नयनरम्य रोषणाई. हा देव मुस्लिम समाज धर्माचा जरी असला तरी हिंदू बांधव या देवाला मलिदार्पण करून यात्रेची सुरुवात करतात आणि दुसऱ्या दिवशी हिंदू धर्माची जानुबाई आणि मुस्लिम धर्माचा गायकवाड साहेब यांचा एकत्रित छबिना याच ठिकाणी सुरू होतो. हे ठिकाण शुक्रवारी मात्र प्रचंड गर्दीने, जल्लोषाने फुललेले असते आणि गायकवाड साहेब की दो चार दिन जानुबाईचं चांगभलं या दोन धर्माच्या पवित्र जयघोषाने हा परिसर दुमदुमलेला असतो आणि त्याच्या वेळेस इथं एक माणुसकीचा अखंड निर्मळ निर्झर वाहतो. तुम्ही आता बघत असाल तर या परिसरात ही नयनरम्य मनोहर रोषणाई केली असून गावातील प्रत्येक देवळावर विद्युत रोषणाई केलेली आहे. या दर्गेच्या अगदी समोरच्याच बाजूला हे आहे मारुतीचं मंदिर आणि इथं सुद्धा अगदी नयनरम्य रोषणाई केलेली तुम्हाला दिसत आहेच. आता याच दर्ग्यापासून अगदी जवळ म्हणजे भिंतीच्या लगत असलेल्या छोटेखानी महादेव मंदिराकडे मी जात आहे आणि तुम्ही बघताय की दर्ग्याच्या दोन्ही बाजूला केली ही नयनरम्य विद्युत रोषणाई.
आणि त्या दर्ग्याच्या भिंतीलगतच वसलेलं महादेव मंदिर. जणू काही दोन धर्माचे दोन देव इथं गावात येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांच्या स्वागताला उभा आहेत. जणू हे दोन बांधव असून हा आहे मुस्लिम धर्मियांचा दर्गा. तुम्ही आता दर्गा पाहत आहात. या दर्ग्याच्या लगत लगत म्हणजे अगदी फक्त एक मध्ये ही भिंत आहे आणि भिंतीच्या शेजारीच हे आहे पवित्र असं हिंदू धर्माचं महादेव मंदिर. या मंदिरावर सुद्धा ही नयनरम्य रोषणाई केलेली असून आतमध्ये तुम्हाला हे शिवलिंग दिसतंय. म्हणजे खरं तर भोसेगाव मला यासाठी आवडतं की या गावात अगदी जातीच्या आणि धर्माच्या उतरंडी इथं राहिलेल्या नाहीत. जातीचे भेद गळून पडलेले आहेत. आणि तुम्हाला आता मी झूम करून दाखवतोय ते पलीकडे आहे जानुबाईचं मंदिर आणि त्या मंदिराच्या शिखरावरची नयनरम्य विद्युत रोषणाई. तुम्हाला समोर जे शिखर दिसतंय आणि त्या शिखरावर जी नयनरम्य अशी विद्युत रोषणाई दिसते ते आहे जानुबाईचं मंदिर. आणि भोसेची यात्रा म्हणजेच उरूस आणि उरूस म्हणजेच जानुबाईची यात्रा. ही यात्रा आजपासून सुरू होत असून त्या मंदिरातून जो जानुबाईचा छबिना निघतो तो छबिना वाजत गाजत आणि शोभेच्या दारूच्या आतषबाजीत निघतो.